नमस्कार मित्रांनो, सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नाव सांगा तुमचं.
सुभाष निवृत्ती देवकर, 17.5 सर्वे नंबर 203, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
तर ह्या ठिकाणी आज आपण पॉईंट देण्यासाठी आलेलो आहे. आज दिनांक 27/11/2024 रोजी. तर या ठिकाणी हा प्लॉटिंग पॉईंट आहे. त्या ठिकाणी आपण खाली पाहू शकता, हा बोरचा पॉईंट आहे. त्या पॉईंटला आपल्याला 3 ते 4 झाडाचं प्लॉटिंग या ठिकाणी आलेलं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला सरासरी पाण्याची सुरुवात 90 ते 100 फूट याच्या दरम्यान होईल. आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी 2 इंच पाणी उपलब्ध होईल. झाला आहे पॉईंट व्यवस्थित. घ्या पुढे.
काय झालंय, घरी आहे ना बोरचं काम चालू आहे, त्या कारणामुळं सध्या काय कालपासून आम्ही इकडे जे आम्ही अजून कालपासून काल सकाळपासून बोरचं मेकॅनिक चालू आहे. नाही, येऊ द्या ना, काय प्रॉब्लेम नाही. तिथलं आहे ना.
पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.